नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे आणि गावाकडे असल्यावर आहे ना भाजीचं असं काही टेन्शनच नसतं. रोजच्या रोज भाजी काय करायची, म्हणजे कडधान्य आलं, पण कडधान्य जरी आपल्याला करायचं नसलं तर मग कधी सुकट आलं, <laughs> कधी मच्छी आली, कधी मटण आलं आणि हे सगळं करायचं नसेल तर आजूबाजूला बऱ्याचशा भाज्या उपलब्ध असतात. तर आज अशीच एक आपण भाजी करतो आहे. आपल्या परसवणामध्ये बऱ्याचशा भाज्या आहेत, त्यातील एक शेवग्याचं झाड पण आहे. तर शेवग्याची आज आपल्याला त्याच्या पानाची भाजी करायची आहे. मस्त लागते खायला. संध्याकाळची वेळ आहे आणि टेरेसवरती आलो आहे. साधारण सव्वा सहा वगैरे वाजलेत, अजून सूर्यास्त झालेला नाही आहे. हे बघा, गावाकडे भात कापणी सध्या जोरदार सुरू आहे आणि हे वातावरण आहे ना सध्या असंच आहे बघा. मोठे मोठे काही ढग नाही, म्हणजे हे वातावरण आहे हे पावसाळी वातावरण नाही, म्हणजे पाऊस काय येईल असं काय नाही आहे, पण ढगाळ वातावरण असतं थोडंफार. दिवसभर थोडं ऊन असतं, कधी सावली असते, असं सगळं चाललेलं असतं. अशा या वातावरणात धावपळीमध्ये सगळी भात कापणी सुरू आहे आणि जे वर्षभर मेहनत केलेलं जे काय सोनं आहे ते सोनं घरात नेण्याचं काम सध्या सुरू आहे. घराच्या जर पाठीमागे बघितलं ना सगळीकडे भात कापणीचा जोर एकदम सुरू आहे. हे बघा, आणि घराच्या पाठीमागेच आपलं हे शेवग्याचं झाड आहे, त्याला छान अशी नवीन ना पालवी आली आहे. तर त्या नवीन पालवीची ना भाजी मस्त होते. तर चला आता खाली जाऊया, त्याची कोवळी कोवळी जी पालवी आहे ती काढूया आणि त्याची छान अशी भाजी करूया. वातावरण तर मस्त झालं संध्याकाळचं, एकदम गारवा आहे हवेमध्ये. दिवसभर कडाक्याचं ऊन असतं, म्हणजे साधारण सध्या गावाकडचं तापमान आहे ना थर्टी फोर थर्टी फाय डिग्रीमध्ये चाललं आहे, पण झाडं आहेत, हवा खेळती आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे, नाहीतर कठीण झालं असतं. ॲक्च्युली कसं आहे, हा गावाकडचा सध्या फायदा आहे की झाडं खूप आहेत, जंगलं भरपूर आहेत, त्यामुळं सगळं वातावरण आहे ना मॅच होतं आहे. पाऊस पण तेवढाच पडतो आहे, थंडी चांगली असते आणि उन्हाळ्यामध्ये ऊन पण तेवढंच चांगलं असतं. <laughs> चला, काळोख होतो आहे, त्याच्या अगोदर पटापट आहेत ना शेवग्याच्या त्या फांद्या तोडून घेऊया. चला मंडळी, खाली आलो आहे आणि या शेवग्याच्या जवळपासच्या ज्या फांद्या आहेत त्या आपण काढून घेऊया. म्हणजे कोवळ्या कोवळ्या फांद्या कशा भाजी चांगली होते, जसे की ही वाली बघा, ही ता चांगली डेरी आहे ताजी ताजी. तर अशा या डेऱ्या आहेत त्या काढून घेऊ आणि मग छान अशी भाजी करूया. हे बघा, शेवग्याच्या आता शेंगा लागतील फेब्रुवारीपर्यंत, तोपर्यंत shevgyachya panachi bhaji खाऊया. कोवळी कोवळी मस्त भाजी काढली बघा, एकदम लुसलुशीत. हे घे मारी,
चला भाजी बनवूया.
हां, हे साफ करायला लागेल, कीड वगैरे असेल ना बघायला लागेल.
शेवल.
आता ह्याची कशी हे कोवळी कोवळी पानं वगैरे काढून घ्यायची आणि मग ती शिजवून भाजी करतात ना.
हम्म. हो.
म्हणजे ब बऱ्याच मी पण वर्षानेच खातोय, मुंबईला तर आपण बनवत नाही ना कधी.
आपण नाही बनवत.
हां, चला आता गावाकडे सगळं आहे अवेलेबल, तर करून टाकूया भाजी मस्त. तिथे पण आईने काढले बघ, ते पण घे.
हो, भरपूर कमी होते ना, आवळते ना ते,
आवडते भाजी ती. हो, शिजवल्यावर कमी होते ना.
म्हणून मग भरपूर घ्यावी लागते अशी. तिघांना पुरली पाहिजे ना, चौघांना.
हो इथे पण आहे बघ.
जरा कडबट लागते ना,
हां थोडीशी कडवट लागते,
शिजवली की छान लागते.
हां शिजवून मग कमी होते. देऊ हो
हम्म.
चल.
चला.
चला मंडळी, फायनली शेवग्याची फांदी काढून झालेत. भाजी बनवूया मस्त. गावाकडे आल्यानंतर गावाकडच्या भाज्या खायच्या, मजा येते. आणि ॲक्च्युली औषधी सगळ्या भाज्या गावाकडच्या ज्या अवेलेबल भाज्या असतात ना, त्या थोड्याशा कडवट लागणाऱ्या भाज्या नेहमीच औषधी. तर तशीच ही शेवग्याच्या पालांची पण भाजी तशीच असते. तर फक्त कसं आहे, थोडंसं मेहनत लागते साफसफाई करायला, कारण आता ती कोवळी ढेरी आणि पानच घ्यायची असतात, पूर्ण फांद्या नाही घ्यायच्या, नाहीतर मग त्या काट्या काट्या लागतील. <laughs> तर साफसफाईला पण थोडा वेळ जाणार आहे. तर आता काय तिघं तिघं आई पण बसेल, मी पण आणि मयुरी पण साफसफाईला बसलो, सोबत अवनी पण आहे. मग ते पटापट साफ होईल. साफ एकदा झालं की मग शिजवून घेऊन आज रात्रीलाच रात्रीच्या जेवणासाठी ती भाजी करायची. कुठे चालली अवनी? हां कुठे चाललीस? चला घरी. हां लाडू, चला घरी चला, काळोख झालाय. स्नेक येतो ना, चल स्नेक येतो रात्रीचा. पीठ घेतला नाही आणि लॉलीपॉप लॉलीपॉप करते. चला आता ही भाजी बघा अशा प्रकारे साफ करायची. ही बघा, पानं पानं शक्यतो घ्यायची ना,
हम्म.
आणि कोवळी कोवळीवरची डिरी डायरेक्टली घेतली तरी चालेल. जसं की कोवळी डिरी तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही जी कोवळी डिरी आहे ना, ही काय पूर्णच्या पूर्ण घेतली तरी हरकत नाही, बाकी पानच घ्यायची. आणि ह्या ज्या काट्या आहेत ना, ह्या फेकून द्यायच्या. चला पटापटापट साफ करून घेऊ. मग हे काय शिजवायला ठेवायचं, पूर्ण कापायची की डायरेक्ट?
हम्म. वाशी कापायची जरा जरा.
अच्छा, थोडी थोडी कापायची आणि शिजत घालायची. शिजून झाली की त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि फोडणी द्यायची ना.
हम्म.
आणि काय करते तू नेमका?
Lollipop तोडून गेला.
तोडून गेला लॉलीपॉप, तोडून गेला.
एवढी काय कोवळी नसेल बाजारात आली.
बाजारात एवढे नाही, ते जून बिन आणतात डायरेक्ट.
हा खराब आहे ना बघा,
ते फेकून देतो,
हम्म, टाकून दे.
हे झालं कीड.
टाकून भरपूर आहे आपल्याकडे.
हम्म.
चला मंडळी, ही पानं आणि ढिरी जी होती ना कोवळी कोवळी, ती काढून झाले. आणि इकडे बघा ह्या सगळ्या काट्या आणि जून वगैरे होते ना, कीड वगैरे लागलेली, ती आपण पानं इकडे बाजूला ठेवलेत. आणि ही जी आपण साफ करून घेतले त्याला कापून घ्यायचं ना थोडं थोडं.
थोडी कापायची, ती काही अशी कड आला की ती होईल बारीक बा.
ओके, बारीक बारीक जरा करून घेतली बरं. चला आता हे बारीक करून घेते आई, फोडणी मग मयुरी देईल. हे बघा अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं.
नाही, जेवढं होईल बारीक तेवढं चांगलं आहे, बाकी ते शिजेलच. डायरेक्टली पण करू शकता तुम्ही, डायरेक्ट
पण ते काय या हे डायबिशीवाले आहेत ना, तशी कडूच खातात.
डायरेक्ट खातात. ओके, ॲक्च्युली डायरेक्ट भाजी खाणंच चांगलं, म्हणजे ते सगळी जीवनसत्व मिळतात. चला, अशा प्रकारे ही भाजी पूर्ण बारीक करून आई घेते, त्याच्यानंतर मग शिजवून घेऊया. चला, इकडे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं, तरी जी कापलेली भाजी आहे ना ती आता चांगली शिजवून घेऊया. शिजून केवढीशी होईल नाही?
नकवडी होईल ती.
हम्म, आता ही एवढी वाटते टोपभर, एकदा शिजली की केवढीशी होईल, एकदम थोडकीशी, म्हणजे एका टायमालाच भाजी होईल ती. हम्म, आताच बघा डायरेक्ट खाली गेली ती, पूर्ण भरलेला टोप होता तो. हे पण एक पंधरा मिनटं बस होईल ना शिजवले की, चांगलं एकदम कड कसला आलाय मस्त. पंधरा मिनटं चांगली शिजवून घेऊ, त्याच्यानंतर मग भाजीला फोडणी देऊया. पाण्याला एकदम अंधान आलेलं, म्हणजे एकदम मस्त गरम झालेलं आहे, त्यामुळे भाजी शिजायला काही जास्त वेळ जाणार नाही. हे बघा, असं जरुरी नाही की गरम पाण्यातच टाकायचं आहे, डायरेक्ट टाकून पण तुम्ही मग शिजवून घेऊ शकताय. पण आता आपण गरम करायला ठेवलेलं म्हणजे पटकन भाजी शिजेल. चला मंडळी, मस्त फ्रेश वगैरे झालं आहे आणि बा Same same हां <laughs> आणि भाजी पण आता शिजले मस्त.
Same, same, same.
तर चला आता फोडणी देऊया मस्त आणि रात्रीच्या जेवणामध्ये shevgyachi bhaji ना. <laughs> हां, चला फोडणीची तयारी करूया. मयुरीने ऑलरेडी कांदा वगैरे कापलाय, साधी सोपी फोडणी आणि पटापट फोडणी. तर चला, भाजीतलं जे काही पाणी होतं थोडंफार आपण ओतून टाकलंय.
मस्त शिजले भाजी.
हां, छान शिजलंय.
आता आपण पिळून घेऊया.
हम्म, ओके, पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि पिळून घ्यायची मस्त.
हाताने मस्त पिळून
हम्म, अशी एका ताटामध्ये वगैरे घ्यायची, पाणी पूर्ण काढून टाकायचं.
साईडला ताटलीमध्ये जेवढं निघतंय ना तेवढं सगळं पाणी काढून टाकायचं.
हो, काट्या काट्या जर तुम्हाला दिसल्यात ना ते काढून टाकायचे.
देठ वगैरे भेटलाच तर मग काढून टाकायचं.
हम्म.
जाडा तर दाताखाली येतो ना.
हो, हां, व्हेरी गुड. चला फाय काढा पुढे.
तो फोरला बघा उभी लाईन नाही दिला.
इथे बघ लाईन नाही, इथे लाईन नाही आहे. लाईन दे, स्टँडिंग लाईन दे त्याला.
तू भाजी खाणार?
भाजी खाणार आहे ही शेवगाची?
नाही नाही नाही.
नाही खाणार. ओके, अशा पद्धतीने सगळं पाणी काढून टाकायचं आणि मग फोडणी द्यायची.
साधी सोपी रेसिपी आणि मेन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी घराजवळ अवेलेबल आहेत, त्यामुळं भाजी वगैरे करायला काही एवढं वाटत नाही.
मुंबईला विकत आणायला लागतात.
हां, विकत आणायला
मी कुछ
कशी मिळते काही काय माहिती आहे?
नाही कधी
जुडी वगैरे कधी आणलीच नाही आम्ही, कारण
आणली नाही मुंबईला ते.
बटरफ्लाय आला अवनीचा पेपर बघायला. हा, अभ्यास करायला आला अवनी, तुला मदत करायला
अभ्यास करायला आला तो, त्याला अभ्यास करायचा आहे.
ना, अभ्यास करायला आला, गेला
गेला तो. नंतर येणार बोललाय तो.
असं बोलला, नंतरला येईल मग. तो पण अभ्यास कर पटापट, नाही तर तो करून टाकेल अभ्यास.
काय करू दे ना, करू दे त्याला.
मग तू काय करणार?
ते काय
मी घेणार.
तू खेळणार
आणि तो बघला मला.
दिवाळीच्या सुट्टीत अभ्यास करायला सांगितलं टीचरने होमवर्क.
आणि आणि बटरफ्लाय बघला. मम्मी कुठे, मम्मी कुठे माझी?
असं म्हणणार? अच्छा,
ती कशी शोधते मम्मीला ती
कोण?
बटरफ्लाय.
पोरगी.
कुठली?
तू मम्मी मम्मी मम्मी.
मम्मी कुठे, मम्मी कुठे? Where are you, mummy?
केवढीशी भाजी झाली? <laughs> एक टायमाला होणार चांगली.
वा, भजी भजी बनवली मम्मानी.
भजी
भजी ना डायरेक्ट खाते का भजी?
भजी आवडते तिला.
ही ही भजी आहे, ही भजी.
कांदा भजी, बटाटा भजी ना.
हम्म.
आओ.
भजी केलं की आणि खुश ना.
आणि भजी कोण खातो?
मी
ये उद्या भजी बनवूया.
आई
हा, कांदा भजी बनवूया उद्या.
कसली भजी बनव?
कांदा की बटाटा? हा, लसूण भजी.
लसूण.
<laughs> मुगडाळ, मुगडाळीची करूया, मुगडाळ
ही कुठली भजी का? मी पण नाही खाल्ली.
नाही, लसूण हवंय मला, लसूणची भजी हवं.
म्हणजे बेसन पण कमी, सगळंच कमी, पौष्टिक पौष्टिक मुगडाळ भजी.
चला मंडळी, पूर्ण भाजीतलं आहे ना पाणी काढून झालं आहे, तर आता फोडणीची तयारी करूया. चला तेल टाकून घेऊ आणि मग कांद्यातच फोडणी द्यायची आहे ना, याला काय
घेऊन येते.
हो, कांदा, मिरची, हळद, मसाला.
वाटण वगैरे वापरत नाही जास्त. हां, कांदा मिरची आणि हळद आणि थोडासा मसाला.
पण मोठे कांदे कापलेत म्हणजे भाजी जराशीच होते ना, मग कांदा टाकला की जरा वाढेल आणि छान लागतं चव.
अच्छा, नाही नाही, ह्या भाजीतून कांदा जास्त वापरायचा. हो हो,
मिरच्या दोन तीन कापल्या आणि कांदे मोठे दोन.
अच्छा, बरं ठीक आहे. या मिरच्या ॲक्च्युली कमी तिखट आहेत, त्यामुळं मग मसाला पण बऱ्यापैकी वापरला तर चालेल.
थोडासा मसाला घालूया एक चमचा,
हम्म.
चव पण वाढेल आणि जरा तिखट पण बरी लागेल ना.
हो. हम्म.
तर ब्राऊन होऊ दे कांदा, मग हळद मसाला आणि भाजी घालूया.
हां, ओके.
मीठ, जरासं मीठ घालते कांदा मऊ व्हायला,
हम्म. बाकी नंतर टाकशील.
बाकी नंतर टाकते.
ओके. चूल मस्त पेटलं आहे. ॲक्च्युली आता पाऊस गेला आहे बऱ्यापैकी, तर पुढची जेव्हा ट्रिप असेल ना तेव्हा एखादी छान अशी चूल आणूया. आता नवीन घरापासून आपण ही टेम्पररी चूल वापरतोय.
कांदा चांगला मऊ करून घेऊया. तसं कांदा ॲक्च्युली पूर्ण असा चांगला मऊ झाला ना की चव पण भाजीला चांगली येते. कांदा इकडे मऊ होतोय तोपर्यंत आहे ना.
मी भाजी जरा फोडून घेते, अशी सुट्टी सुट्टी करून घेते.
हम्म. ओके.
त्याचा चोथा झाला ना पिळलं तर सुटसुटीत करते.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्येच हळद, मसाला, मीठ घालते आणि मग डायरेक्ट कांद्यामध्ये फोडणी देऊया.
हां. ओके. हां हां.
म्हणजे सगळं लागेल व्यवस्थित भाजीला.
प्रॉपर लागेल. हां.
हळद, मसाला, मीठ वगैरे व्यवस्थित लागेल. मी तर किती तेव्हा आपण कधी खाल्लेली.
लॉकडाऊनमध्ये ना?
हां हां, बोत आहे का?
लॉकडाऊनमध्ये एकदा बनवले होते.
शेगल लावला कामाला आला.
हां, कामाला आला. हो.
भाजी पण होते गावी, म्हणजे भाजी काय करायची हा विचार असतोच ना.
हम्म. मेन तर शेंगा पण भरपूर मिळतात.
हा, शेंगा पण भेटते.
मयुरीची आठवण लॉकडाऊनमध्ये लावलेला चक्रीवादळ ना, चक्रीवादळ आलेलं तेव्हा आहे ना ताराताईचा शेवगा तुटला होता.
आठवण आहे काहीतरी. हो हो, त्याच वर्षी
तर ते हां त्याचे फांद बोललो मयुरीला लाव आठवण म्हणून.
तर त्या आई घेऊन आलेल्या फांदी. आता देतोय म्हणजे काहीतरी देतोय.
झाडं लावण्याचा हा फायदा आहे, कधी ना कधी काहीतरी मिळतं आपल्याला.
काय नाही गावी. हळद घालते थोडीशी
हम्म.
आणि आपला घडशी बंधू मसाला थोडासा घालते.
अच्छा. हम्म.
मिरची आहे ना, आणि मीठ पण घालून घेते.
हो. हां, थोडंसं मीठ.
थोडंसं टाकलं आहे ना,
हो हो हो.
आता जरासं घालते चवीनुसार.
हम्म. अच्छा.
तर हे मिक्स करते हाताने.
ओके, प्रॉपर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले वगैरे सगळीकडे लागतील.
मीठ वगैरे व्यवस्थित लागलं की डायरेक्ट मग कांद्यात टाकूया.
हम्म. हो. कांदा बघा मस्त मऊ झाला आहे आता.
ह्याला सगळं लावून झालं आहे, हळद, मीठ, मसाला.
हां. ओके.
तर फक्त फोडणी देऊया आणि परतूया.
ओके.
आपली भाजी तयार.
तयार.
बरी झाली ना तरी, भरपूर वाट पुरे.
हो, बरोबर झाली, म्हणजे एक टायमाला चांगलीशी.
हो, भाकरी आणि भाताबरोबर पुरेल आपल्याला तिघांना.
हम्म. हो हां.
अवनी किती खाणार आहे.
हां. चांगलं कसं आहे परतवून घ्यायचं एकदम.
आणि एक वाफ द्यायची ना, ठीक आहे.
हम्म, वाफ घ्यायची दहा मिनिटामध्ये.
वाफलेली भाजी आहे ना, एक वाफ देऊया आणि उतरूया.
हां. दहा मिनिटामध्ये भाजी तयार होईल.
चला, पौष्टिक भाजी,
रात्रीच्या जेवणामध्ये खास मेनू. हो.
पालेभाजी पौष्टिक,
हम्म.
गावाकडची शेगलची भाजी.
हां. एक चांगलं आहे की मयूरला बऱ्यापैकी भाज्या आवडतात गावच्या, त्यामुळं.
हो, आणि पौष्टिक आहे, त्याचा काही त्रास नाही आपल्या शरीराला.
हो.
रानभाज्या तर पहिल्यांदा खाल्लेला पण खाते.
हां, खाते थोड्या थोड्या का होईना खाते.
हो, आवड आले.
हां, जूनमध्ये भरपूर रानभाज्या आपल्याकडे असतात, जून जुलैमध्ये.
खाल्लेलं ना आपण पहिला अवनी व्हायच्या अगोदर, लॉकडाऊनच ना, भरपूर भाज्या खाल्लेल्या, कसल्या कसल्या फुलांच्या, पानांच्या.
हो हो. हां, लॉकडाऊनमध्येच. हम्म.
तेव्हा मी कधी आयुष्यात खाल्ल्या नव्हत्या त्या भाज्या.
भारंगी पहिली भाजी खाल्ला नव्हती मयुरीने, रानभाजी.
हो, आणि नंतर त्या कुड्याची फुलं,
हां हां.
चला
झाकण ठेवते आणि इस्तो पूर्ण स्लो ठेवते.
एक दहा पंधरा मिनिटामध्ये भाजी तयार होईल. चला मंडळी, भाजीला फोडणी झाले. आता एक दहा पंधरा मिनिटामध्ये भाजी तयार होईल. त्याच्यानंतर मग रात्रीच्या जेवणामध्ये shevgyachya panachi bhaji आणि तांदळाची भाकरी, बाकी भात डाळ वगैरे असेलच. तर तेव्हा सांगतो चव वगैरे कशी झाले. चला मंडळी, रात्रीचे नऊ वाजलेत, जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये आज खास भाजी shevgyachi bhaji बघा मस्त तयार झाली. केवढीशी झाली बघा ती. अवनीने नाही खाल्ली ना?
नाही
नाही मला आंबट लागते.
ना आंबट लागते तर मस्त आहे.
मस्त.
हम्म. तर मंडळी ही shevgyachi bhaji आणि तांदळाची भाकरी असं आजचं जेवण आणि डाळ भात. तर चला जेवायला घेऊया. कसे आले का?
असं आलं.
मस्त आले. आई खाल्ली?
हम्म.
छान झाले.
हम्म, चांगली मस्त होती ही भाजी, कशी पण करे चांगलीच होती.
होय ना. चला आपण पण ट्राय करूया कसे झाले. पालेभाजी ॲक्च्युली खायला मस्तच लागते.
अभ्यास कर, इथे अभ्यास घेऊन येऊ.
ठीक आहे, जा. छान झालं. ॲक्च्युली घराजवळ अशा भाज्या उपलब्ध आहेत तर म्हटलं करूया. तर आज खास बनवली shevgyachi bhaji. तर आता जेवण घेतो म्हणजे जेवल्यावर भेटतो तुम्हाला. अवनीचा अभ्यास काही सुटत नाही ना.
लोणचं ये.
होय होय होय.
लोणचं दे बाबा. अजून काय आणलंयस?
ओ
बुक आणलंय इथे बस इथे. चला मंडळी, मस्त जेवण झालंय आज. shevgyachi bhaji छान झालेली. शेवग्याची पानं असतात ना, ती भाजी पण एक नंबर लागते. त्याच्या फुलांची पण भाजी होते, त्यांच्या शेंगाची पण भाजी होते, म्हणजे सगळ्यांची भाजी होते मस्त. तर मजा आली जेवायला. बऱ्याच दिवसानंतर भाजी केली होती गावाकडे.
हे बघ पागलो किती आलाय.
तर हो, रात्रीची पाखरं बरेच येतात लाईटीवर ना, आणि सगळे येतात, टोळ खेळतात ना ते लोक, आणि पाली त्यांना खात असतात ना पाली.
आणि खेळतात. हा.
<laughs> हो हो.
सगळे खातात
तर चला मंडळी, भरतं पोट.
आणि पोट भरतं त्यांचं.
ओके चला मंडळी, जेवण वगैरे झालंय, साधारण दहा वगैरे.
हे मोठं बघा, मोठं फ्लावर आलं, पडलं खाली.
हो हो. चला मंडळी, आता जेवण झालं, रात्रीचे दहा वगैरे वाजलेत. तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ तरी इथे थांबूया. आज खास एक परसवनातल्या आपल्या भाजीचा व्हिडिओ केलेला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye bye.
Bye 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 bye.
<laughs> एवढ्या जोरात हां एनर्जी आली आज.